हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, कसं आहे माहिती आहे का, काय जणांना वाटतं की राधे तुलाच ओव्हर ॲक्टिंग करते, तुला इंग्लिश बोलायला येत नाही तर कशाला झक मारते, आ, चांगली मराठीच बोलत जा ना, का तुझ्या घरावरनं इंग्रजाचं इमान गेलं? तर माझ्या घरावरनं इंग्रजाचं इमान नाही गेलं, पण मला वाटतं की जमाना चालू आहे तसं त्या जमान्यासारखंच आपण पण राहावं. त्यामुळं गावाकडं असले तरी का ना मी कधी कधी हवस म्हणून ड्रेस घालते. थोडासा जरा वेगळा मेकअप केला की लगे मला त्यात काय तुझं थोबाड कसलं आणि तू करते काय, पटन तसं राहावं आणि पचत तसं खावा. आता कसं असतं माहिती आहे का, ते नेमलेले नियम आहेत ना, श्रीमंतानेच फिरायला जावं, गरिबानं फक्त कामधंदा करावं. तर काही जणांना असं असतं की म्हणजे बरंच सांगण्यासारखं काय आहे, म्हणजे ह्या कमेंट्समधूनच माझ्याबरोबर भेदभाव होतोय की मी गावाकडची आहे, मी गाव गावठी आहे तर मी गावठीच राहिलं पाहिजे, मी कधी का नाही असं म्हणजे जरा वेगळा प्रयत्न नाही करायला पाहिजे. सिटीतलं बघूनच गावाकडं आता मोबाईलच्या जमान्यामध्ये सिटीतलं बघूनच वाटतं की आपण त्यांच्या पद्धतीनं राहावं. जर साडी घातली तरी पण वाटतं कधीतरी ड्रेस घालावं. आता गावाकडं चालती कातड्याची चप्पल, मग आता कातड्याची चप्पल घालायची का, कवा तर सँडल घालू वाटतोच की माणसाला. आता सिटीमध्ये कसं नाश्त्याला इडली पोहे काय नो बाय नो असतं, मग गावाकडं असते निहरी. निहरी म्हणजे का नाही सकाळचं जेवण, मग काय आता तीच खात बसायचं का? नाही, जमाना बदलतं, सगळीकडे सारखंच झालंय, फक्त सिटीत झालं त्या बिल्डिंग गावाकडं झालं ती जरा पत्र्याची घरं, नाहीतर तुम्हाला तर माहितीच आहे पहिलं कसं होतं. तर आज आमची लेकरं का नाही लयच खळीला आली होती बघा.
त्याला पण जाऊ वाटेना.
सण्याला जाऊ वाटत नाही शाळेत, सण्याचा बाप आलाय म्हणून.
मॅडमला फोन करून सांग त्याचा अभ्यास राहिलाय म्हणून.
काय त्याला कळत नाही काय, कळत नाही का?
चल. रात्री लाईट गेलती, मग मी कसं
लाईट होती का रात्री? कसं करायचं होतं अभ्यास?
लाईट नव्हती, मग सकाळी उठल्यापासून मोबाईल घेऊन गाडीत बसला होता की. बापा आला की ह्यांचे नाटकच चालू झाली बघा. कावी नाही शाळेत, बुंगीला नन्याला तर बळबळ शाळेत लावलं या, छकुली नाही शाळेत.
अ, म- दुखतंय की ग.
आता तुझं तर वरण वरण दुखतंय, जा. आता छकुली चालली सण्याला सोडायला, बुंगीला अगोदर सोडून आली, पुन्हा नन्याला सोडून आली, आता सण्या नन्याला सोडून आली, आता सण्याला घेऊन चालली. आता कावी कावी काय जात नसते शाळेत.
मला जायचं गाईड आणायला.
काय तुम्हाला गायडाशिवाय अभ्यासच होत नाही तर काय करावं तुम्हाला. शाळा शिकवताना लक्ष ठेवायचं असतं आम्हाला तर एक एक टायमाला लोकांचं पुस्तक घेऊन
अगं मम्मी, तुमच्या टायमाचं वेगळं होतं, आमच्या टायमाचं वेगळं आहे.
का तुमच्या टायमाचं वेगळं काय, तुमच्या टायमाला काय, जाऊ दे आता काय सांगू ना, आमच्या टायमाला काय वेगळं होतं काय. आता सोशल मीडियावर हाय म्हणलं तर आपण काय बी दाखवतो, घरं आपली रिअल परिस्थिती दाखवतो म्हणल्यावर रिअलच दाखवायला लागते. आमचं बोलणं, चालणं, राहणं, खाणं पिणं दिखावा नाही करू वाटत. आता सोशल मीडियावर हाय जसं आपलं ओरिजिनल असतं तर ओरिजिनलच दाखवायचं, डुप्लिकेट काय दाखवायचं नाही. असं माझं पहिल्यापासूनच आहे आणि तुम्ही पहिल्यापासून बघितलंय सगळं माझं ओरिजिनलच असतं या. तर बोलायचा विषय असा आहे बघा की काल काय व्हिडिओ करायला जमलंच नाही. काल मला तुम्हाला सांगायचं होतं <clears throat> की आमचं मामाला नाही का ते ह्याचं पॅरलेसचा झटका झाला होता. तर <clears throat> बरेच जण मला फोन करून ॲड्रेस पण देत होती की इकडं जा तिकडं जा. काय माणसं म्हणत होती कर्नाटकला जा, पॅरलेसचं तिकडं लगेच नीटनेटकं होतंय. ते सगळं खरं झालं, पण तिकडं काय आपले जायची सोय होत नव्हती. पण इथं वाटतंय आमच्या मामाला बरं. बऱ्याच जणांना विचारलं की तू नुसतं लेक्चर दिलं पण मामा कसं आहे ते सांगितलंच नाही. तर आता आमचं मामा चांगलं आहे, तर फक्त त्यांना बोलायला येत नाही, जीभ जड झाली या. बघा कावी उठीत ना, ही कावी का नाही नुसती ही करते बघा. कालच्या व्हिडिओ मध्ये पण आली आणि ही तर ती ही करत बसली. झालं ते व्हिडिओ मला डिलीट करायला लागला. आता बरं आली की इथं पुरकून पादून गेली. लय इडी लेकरं आहे तर माझी, आणि नेमका व्हिडिओ करायच्या टायमाला मग एकान लोक असे मग मलाच नावं ठेवतात, लेकरांना माझ्या वळणच नाही ते. परत मग मला त्या लेकरांना कोण काय बोललं की मला वाईट वाटतं, चल आपली लेकरं आहे ती, लोक आपल्या लेकराला असं बोलतात. म्हणून मी एक लेकरू सुद्धा व्हिडिओमध्ये घ्यायचं बंद केलंय बघा. का आपल्याला बोलतात ना बोलू द्या, आपल्या लेकरांना कोण काय बोललं नाही पाहिजे. आता काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर त्याला लगेच एक कमेंट्स अशी आली की पुरीचा वाढदिवस झाला तर पुरीच्या वाढदिवसाला तिला गळ्यातलं नाही घातलं आणि स्वतः म्हणजे कशी गळ्यातलं घालून चांगलं लगेच व्हिडिओ केला, लय स्वार्थी बाई आहे. आई ही आईच असते, आई कधी स्वार्थी नसते, आई कधी स्वार्थी नसते. ते गळ्यातलं कावीचं होतं आणि कावीनं तुळशी बागेत घेतलं होतं. आम्ही नाही का पुण्याला मध्ये गेलतो आजीला भेटायला, त्या टायमाला तुळशी बागेतनं मी सगळ्यांना म्हणलं होतं कुणाला काय घ्यायचंय ते घ्या म्हणलं, पण छोकुली म्हणली नाही. तिनं काय घ्यायला लावलं ग?
तिने कायच नाही घेतलं. ती म्हणली नको, मला नाही आवडलं.
हां, गळ्यातलं नाही आवडलं तिला, मोठं पाहिजे होतं तसलं सातशे आणि आठशे रुपयावालं. म्या म्हणलं काय नाही घ्यायचंय तर शंभर रुपयावालं घे, नाही तर घेऊ नको. नाही म्हणली मला सँडल घे. मग तिला इथं सँडल घेतला, मग गळ्यातलं नाही घेतलं. मग आता कावीचं घाल म्हणलं तिला, हाय तर म्हणली मला नाही तिचं घालायचं.
मग तिनं गळ्यातलं नाही घातलं. आता कावी काय करते, जपू जपू ठेवते कोणची पण वस्तू असेल ते, काही पण असेल, कवाचं काय पण तिला मागा, ती देणार म्हणजे देणारच. कारण कावी का नाही कोणच्या बी टायमाला ती वापरत बी नाही, कुठं फेकत बी नाही. कावीचं कसं आहे, काम आवरलं की ते व्यवस्थित ठेवायचं, हरवायचं नाही काय नाही, वेळेला ते उपयोगी पडतं म्हणून ती लय जपू जपू ठेवते. काजळ असू द्या, लाले असू द्या, ॲब्रो पेन्सिल असू द्या, असल्या बारक्या किटकिटा असू द्या, लबरा असू द्या, खेकडा असू द्या, चपला, कपडे, काय जे असेल ती कावी लय जपून ठेवते. तिला जपायचा लय नाद आहे. आता ही झाला कावीचा विषय. पण आगावपणा लय करते बघ. घरातल्या बी कामाला सुगरण आहे, पण शाळेतच हुशार नाही बघा. गायड मागते सारखे, गायड then guide दे.
गाईड नाही पण मला वर्कबुक आणायचंय, सर आणायचं म्हणलं.
अगं हाय ती की घरात छकुलीचे दुनियाचे ढिगारं लागलेलं आहे, तर सातवीची पाहिजे पाचवीची पाहिजे आणि काय नाही बघा.
सातवीची पाहिजेत मला.
हे आणा ती आणा, सगळं ह्यांना सगळं पुरवते मी, पण काय सुद्धा येत नाही, काय सुद्धा हुशार नाही त्या. नुसतं खर्च करायला लावतात. इथं मी मरायला लागले अहो, एक टायमाचा खायला सुद्धा खात नाही मी. स्वतःच्या जीवाच्या हवस मुवस करत नाही. त्यांनाच माहिती आहे. काल परवा दिवशी दोन ड्रेस आणलं, म्हणलं होईन म्हणलं मला घालायला इकडं तिकडं.
सर का तुला काय नको म्हणलं काय?
तवर सोन्यानं एक घेतला की लगेच छोकुलीनं एक घेतला, लगेच टिपा मारल्या की लगेच फिटिंग केला की दोघीनं एक एक घालून जिकडल्या तिकडं. तवर छोकुली आपटली तिकडं, गाडी घेऊन गेली आणि आपटली झाले. नुसती कपडे, इतकी कपडे झाल्या तुम्हाला सांगते की मला वाटतं जुन्या बाजारात बसावा, इकत सुद्धा कुणी घ्यायचं नाही त्या कपड्यांना. चांगली कपडे सगळी टाकावं आहे ते, टिकाऊ तर काय नाही. एकच अहो पहिलं पहिलं कसं होतं, दोन ड्रेस असायचा आम्हाला, दोन फराकी तरी आदलून बदलून धुवून घालायच्या, वर्ष वर्ष कापडं भेटत नसायचे. आणि आता भेटतात तर आता त्याला किंमत नाही. माझ्या लेकरांना सगळं पुरवते मी, सगळं भेटतं ना, त्याच्यामुळे त्यांना खरंच माझ्या लेकरांना का नाही परिस्थितीची जाणीव कधीच होणार नाही. त्यांना कधी होणार माहिती आहे का, ज्या टायमाला त्या लोकांच्या घरी नांदायला जातील का नाही, त्या टायमाला नांदायला गेल्यावर तिथं मग त्या टायमाला म्हणणार भेटत होतं तेव्हा तुम्हाला त्याची किंमत नव्हती ना, आता भेटत नाही ना, आता तुमची काशी तिकडंच करा, माझ्यापर्यंत येऊ नका. त्यांना हेच म्हणणार आहे मी. लोकांना नावं ठेवू नये म्हणून मी लेकरांना चांगलं ठेवायचा प्रयत्न करते, पण काय नाही ऐकत. छोकुली तर काय सुद्धा ऐकत नाही. छोकुलीला आज काल बी शाळेतनं निम्यातनंच निघून आली, पोट दुखतंय म्हणून सरांचा फोन आला की राधाताई पोरगी घेऊन जावा. मी म्हणलं काय झालं, म्हणलं तिच्या पोटात दुखायला लागलंय. मी म्हणलं द्या सण्याच्या शाळेत पाठवून, म्हणलं मी येते. मी झोपलेले उठली आणि गेली छोकुलीला आणायला. तिला म्हणलं काय गं दुखतंय, म्हणलं जायचं का दवाखान्यात, म्हणले डोकं लय दुखतंय. मी म्हणलं सरांना तर सांगितलं पोट दुखतंय, तू कशी काय म्हणते डोकं दुखतंय. ह्या बघा हे असले कारण आहे ते.
अय मम्मी,
आता तिला म्हणलं शाळेत जातर म्हणली मला माझं दुखतंय म्हणली, मी नाही जात शाळेत. गेली नाण्याला सोडा गेली, भुंगीला सोडा गेली, दोघांना दोन खेपा केल्या.
मी मम्मी,
आता सण्याला सोडायला कारखान्यावर गेली.
मी त्या बा- शाळेत पाचवीपासून पण एकदा पण आले.
तिकडनं आली तर तर लगेच म्हणले चल जेऊरला, लगेच जेऊरला घेऊन गेली मला. तर बऱ्याच जणांना का नाही काल फेसबुकला मी स्कॅनर पाठवल्यावर बऱ्याच जणांना मला एक एक दोन दोन रुपये, कोणी दहा रुपये, एका दादानं तेवढं पाचशे रुपये असं पाठवलं स्कॅनरवर एक मदत म्हणून. कारण मी ती कशामुळे व्हिडिओ टाकला होता तुम्हाला सांगते, लय जण मला भिकारी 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 म्हणत होती. मग मी म्हणलं हाय भिकारी तर द्या भीक, म्हणून मी स्कॅनर सोडला. तर स्कॅनरवर का नाही बऱ्याच जणांना भीक दिलं. एका दादानं फक्त मदत केली, त्यांना पाचशे रुपये मदत केली, बाकीच्यांना भीकच दिलं मग एक एक रुपया. मग ते सगळं पैसे साचल्यावर झालं माझ्याकडे बघा नऊशे रुपये. नऊशे रुपये झाल्यावर मी एक मस्तपैकी घड्याळ आणलं या. तर तुम्हाला बघायचं का घड्याळ, मी कसलं घड्याळ आणलं. म्हणलं आता भीक दिलंय तर म्हणलं ही भीक म्हणलं आपण कशात वापरायचं म्हणलं. <laughs> ह्या भीकत म्हणलं आपण खायचं नाही म्हणलं काय, कारण आपण भिकार नाही आपल्या जीवाला, बरोबर आहे, आपण कष्ट करतो. मग जे भीक दिलंय त्या भीकमध्ये काय आणायचं म्हणून हा बघा मी घड्याळ आणलंय. हा बघा हे घड्याळ आणलं. तर बघा ज्यांना ज्यांना मला भीक दिलं तर त्या सगळ्यांना एक सांगते, तुमच्या आशीर्वादानं तुमच्या भिकेमुळं बघा माझ्या घरामध्ये घड्याळ आलं. नाही तर घड्याळच नव्हतं, तिथं एक घड्याळ होतं ते फुटलं होतं, ते पण माझ्या सरांना मला वाढदिवसाला गिफ्ट दिलं होतं. आश्रमशाळेचे शिक्षक आले होते ना वाढदिवसाला, त्यावेळेस त्यांना माझ्यासाठी घड्याळ आणलं होतं. आणि आता तुम्ही जे भीक दिलं ना त्या भिकेमधनं बघा हे घड्याळ आणलं काल, तिथं बसवलं. आणि एका दादानं मदत केली होती, ते पण पैसे त्याच्यातच घालवलं. घड्याळ कितीच असेल अंदाजे घड्याळ सांगा मला, मदत आली ती सगळे मिळून नऊशे रुपये, मी तुम्हाला आता सांगितलं. आणि समजा आता ती स्कॅनर काय मी डिलीट करणार नाही, पण त्याच्यातून पण मला अजून पैसे जर आलं तर त्याच्यातून मी का नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे असाच, तर तो आणून त्याच्या शेजारी लावणार आहे. मी काय डिलीट करणार नाही ते स्कॅनर. तर चला यो व्हिडिओ इथं संपला, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.